सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे, तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे, नका डोळे धुरे भरुणी राहो. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. विठ्ठल. विभो वेणुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया गोपवेषं दधानं गवारुन्धकानन्दनं चारुहासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका हरी कलावज्ञ जीओ. धरार्धावतारं कलांकांक तेजोदि कामोदि वक्त्रं कलानीशवाधा पनोदर्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा भेरू. जयांचे केली स्मरण, होय सकल विद्येंचे अधिकरण. तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता विठ्ठल विठ्ठल. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी संप्राप्त सेवेकरता निवडलेला अभंग. अखिल कोट ब्रह्मांड नायक पांडुरंग परमात्म्याचे लाडके भक्त, वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी शोभणारे ज्ञानेश प्रिय देहू निवासी श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा क्षणाक्षणाला सात्विक वृत्तीचा विचार करायला सांगणारा अभंग सेवेकरता निवडला. विठ्ठल. सेवेला सुरुवात करण्या अगोदर अल्पसा हा पर्याय द्यायचा तो म्हणजे असा, ज्यांच्या वर्षश्राद्धानिमित्त प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपण सर्वजण पै पाहुणे या ठिकाणी उपस्थित आहात, ज्यांना आज आपल्यातून जाऊन एक वर्ष या ठिकाणी पूर्ण झालं, अशा कैलासवासी लक्ष्मीबाई भागा गावडे या आजींना आपल्यातून जाऊन या ठिकाणी एक वर्ष पूर्ण होत आहे. आणि या कुटुंबाच्या दुःखामध्ये आज आपण एक वर्षभरानंतर मोठ्या संख्येने उपस्थित आहात. या ठिकाणी गोड असं दादांनी कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केलं. विशेषतः कीर्तनाला ज्यांची साथ संगत आहे, महाराष्ट्रातील नामवंत गायनाचार्य, ज्यांचं गाणं ऐकावं आणि ऐकतच राहावं, हरिभक्त परायण गोपाळ महाराज असतील, त्याचबरोबर हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज असतील, त्याचबरोबर हरिभक्त परायण हा नंदू महाराज गोरे गुरुजी असतील, तिघांचे या ठिकाणी अंतकरणापासून आभार व्यक्त करते. त्याचबरोबर महाराष्ट्रातील नामवंत मृदुंगाचार्य मृदुंग सम्राट हरिभक्त परायण भागवत महाराज असतील, एकदा जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी. त्याचबरोबर या ठिकाणी भजनी मंडळ उपस्थित आहे, सर्व टाळकरी असतील, विनेकरी बाबा असतील, चोपदार बाबा असतील, अगदी अंतकरणापासून सर्वांचे आभार व्यक्त करते. त्याचबरोबर गोड अशी ज्यांची माईक सिस्टीम आहे, एकदा दादांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. सर्वांचे अगदी अंतकरणापासून या ठिकाणी आभार व्यक्त करते. या कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभागी झालेले ग्रामस्थ, नातेवाईक, अप्तेष्ट सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होऊन या ठिकाणी सेवेला सुरुवात. विठ्ठल. जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडला. तुकोबाराय सांगतात, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. या भवसिंधूतून तरुण.